शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे ग्रामस्थ त्रस्त आहेत, तर प्राथमिक केंद्रामध्ये लसी उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांच्या मधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील मुख्य बाजारपेठेच्या गावामध्ये शेडगेवाडी चांदोली जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर शेडगेवाडी चरण आरळा या ठिकाणी मुख्य रस्त्यालगत चिकन तसेच मटणाचे अवशेष टाकल्याने भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली असून ही कुत्री दिवसा अपरात्री ग्रामस्थांच्या अंगावर धावून जाऊन ग्रामस्थांना जखमी केल्याच्या घटना या परिसरात वारंवार घडत आहेत. तसेच या परिसरात टाकलेल्या चिकन मटणाच्या अवशेषामुळे पायी चालत जाणाऱ्या ग्रामस्थांना दुर्गंधींना सामोरे जावे लागत आहे. चांदोली परिसरात पर्यटकांची नेहमी वर्दळ सुरू असून चांदोली परिसरातील आरळा चरण आदी परिसरात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याने शालेय विद्यार्थी तसेच ग्रामस्थ जखमी झाल्याच्या घटना या परिसरात वारंवार घडत असल्याने नागरिकांच्यातून भीतीचे वातावरण पसरले आहे. गेल्या दहा दिवसांपूर्वी आरळा भाष्टेवाडी येथील सोमनाथ संदीप धामणकर तर शित्तूर वारुण येथील युवक संजय विश्वनाथ जोशी यांच्या हाताला व पायाला भटक्या कुत्र्याने चावा घेऊन गंभीर जखमी केले होते.
त्या कुत्र्याला बाजूला केलं आणि ताबडतोब त्याला दवाखाना मंदूर येथे नेलं. मंदूरमध्ये सांगितलं की इथं लस नाही आहे. परत त्याला चरणमध्ये नेलं, चरणमध्ये तिथंही नाही. पुन्हा कोकडला नेलं, कोकरूड इथे नाही. पुन्हा शिराळा येथे नेलं. शिराळ्यात त्याला नेल्यानंतर सांगितलं कोल्हापूरला सी पी आरला जा. तिथं थोडासा उपचार केला शिराळ्यामध्ये, पण तो काय प्राथमिक उपचार केला, तिथेही लस उपलब्ध नव्हती.